नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं यू एस के ॲग्रोमध्ये सहर्ष स्वागत. मी Deepak Dilip Mane Patil, development officer, U S K Agro Sciences, Nashik. तर आज आपण वावी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावातील एक आपण अ, द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. या गावचे प्रगतशील शेतकरी आपल्या सोबत आहेत. तर या शेतकऱ्यांनी त्यांच्या सेकंड डिपिंगसाठी यू एस के ॲग्रो सायन्सेसचं साईज मोर या प्लॉटला वापरलेला आहे, होमोब्रासिनो झिरो पॉईंट झिरो तीन टक्के. तर अ, याचा त्यांना काय फरक मिळाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, अ, तुमची ओळख द्या.
नमस्कार. माझं नाव वाल्मिक सूर्यभान गवळी, राहणार वावी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी पाचशे शहाण्णव पासष्ट दोनशे एकोणपन्नास.
ठीक आहे. तर तुमचा हा प्लॉट थॉम्सनचा प्लॉट आहे.
हो, थॉम्सनचा.
ठीक आहे. किती एकरचा प्लॉट आहे हा?
दोन एकरचा प्लॉट आहे.
दोन एकरचा प्लॉट आहे. तर साधारणपणे तुम्ही डिपिंगला यू एस के ॲग्रो सायन्सेसचं कोणतं उत्पादन वापरलेलं होतं?
यू एस के सायन्स ॲग्रोचं यांचं सुपर शक्ती साईज मोर वापरलेलं आहे मी.
साईज मोर वापरलेला आहे. साईज मोर तुम्ही वापरलेला आहे, जे की मार्केटमध्ये गोदरेजचं डायमोर अवेलेबल आहे, त्याला ऑप्शनला आपण साईज मोर आपण शेतकऱ्यांना देतोय.
हां, हो, त्याच्याऐवजी त्याच्याऐवजी हो.
तर अं, तुम्हाला एकंदरीत डिपिंग केल्यावरती काय फरक वाटला तुम्हाला प्लॉटमध्ये?
डिपिंग केल्यानंतर साईजला पण बऱ्यापैकी जाणवला चांगला परिणाम आणि लस्टर पण चांगलं आहे आणि अजून साईज पण चालू आहे मालाची.
अच्छा अच्छा अच्छा. या ठिकाणी आपण जर का घड पाहिली तर या ठिकाणी पाहू शकतो की मण्यांची साईज खूप छान झालेली आहे. अजून सुद्धा फुगवण चालू आहे आणि कुठल्या प्रकारचं व्हेरिएशन या ठिकाणी मण्यामध्ये दिसत नाही आणि लवचिकता देखील खूप चांगल्या प्रतीची आहे. रफनेस गडाला अजिबात नाही, कडकपणा अजिबात नाही.
नाही, नुसती
जे काय दिसतंय ते लुसलुशीतपणा चांगला आहे आणि अजून देखील ग्रोथ चालू आहे.
हो.
<clears throat> अजून कोणतं उत्पादन तुम्ही वापरलं यू एस के सायन्सेसचं?
याच्यामध्ये मी गळकुजीसाठी यांचंच एक्स एक्सपो म्हणून येतं सी पी पी ओ.
एक्सपो वापरलेला आहे.
हां, तर हे संदीप आयर साहेबांनी मला दिलं होतं सजेशन.
अच्छा अच्छा अच्छा
तर माझ्या प्लॉटमध्ये दव आणि बादर पडत होते त्यावेळेस, कूज होत होती जास्त.
अच्छा अच्छा अच्छा
तर त्यासाठी मी संदीप आयर साहेबांना फोन केला होता.
हम्म.
त्यांनी मला रोको, एक्सपो आणि S R P यांचं कॉम्बिनेशन दिलं होतं.
हा एक्सपो आणि S R P. अच्छा हम्म.
ते टाकल्यानंतर मला बऱ्यापैकी कुजीचा परिणाम जाणवला, म्हणजे जागावरती थांबली.
अच्छा,
नाही तर माझा प्लॉट शंभर टक्के गेला असता त्यावेळेस.
गेला असता.
तर तरी
आता एकंदरीत द्राक्ष बागेमध्ये जर का बघितलं, तीन स्टेज सगळ्यात सेन्सिटिव्ह स्टेज असतात.
हो, आणि
पहिली पोंगा अवस्था, दुसरी गळकूज म्हणजे फ्लॉवरिंग अवस्था आणि तिसरी पाणी उतरण्याची अवस्था.
पाणी
आता या वातावरणामध्ये किंवा या निफाडच्या पट्ट्यामध्ये दव बादल आणि पाऊस झाला होता फ्लॉवरिंगच्या अवस्थेमध्ये तुमच्या, तर त्यावेळेला तुम्ही यू एस के ॲग्रो सायन्सेसचं एक्सपो, जे की सीपीपी मार्केटमध्ये चांगल्या दर्जाचं अवेलेबल आहे, सोबत एस आर पी आणि रोको असं तुम्ही कॉम्बिनेशन घेतलेलं होतं, त्यावेळेला तुम्हाला बऱ्यापैकी कूज थांबून गेली.
हो, फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये हो, रोको आणि हो बऱ्यापैकी थांबली.
किती टक्के प्लॉट वाचला तुमचा?
जवळ सत्तर टक्के प्लॉट वाचला, तीस टक्के गेला.
अच्छा, म्हणजे तीस टक्के तुमचा प्लॉट गेला आणि सत्तर टक्के तुमचा प्लॉट त्यामध्ये वाचला.
वाच
या ठिकाणी पाहू शकतोय की घडांची संख्या देखील खूप आहे आणि ग्रोथ चांगली आहे, लस्टर चांगला आहे आणि कुठल्याही प्रकारचं व्हेरिएशन दिसत नाही. <clears throat> तर तुम्ही जे आता एक्सपो वापरलेला आहे, साईजमोर वापरले, वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, शंभर टक्के समाधानी.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
तर यांचे प्रॉडक्ट चांगले आहेत, ते वापरावे असे मी सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो बुवा. रिझल्ट आहे यांचे चांगले.
शेत अच्छा, शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की फुगवणीची जर का समस्या असेल, लस्टरची समस्या असेल तर यू एस के ॲग्रो सायन्सेसचं सुपर साईज मोर असेल किंवा एक्सपो असेल हे वापरून त्यांनी स्वतःचा फायदा करून घ्यावा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुमचं पुन्हा एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.